येवला पोलीस ठाणे हद्दीमध्ये दहा सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारास अज्ञात आरोपींनी येवला अंदरसूल रोडवरील जीवन फर्निचर दुकानाच्या पाठीमागे शटर तोडून दुकानामध्ये बेकायदेशीररित्या प्रवेश करून L E D T V, single fan, cooler, electronics वस्तू तसेच तांब्याची आणि पितळी भांडी असा एकूण दोन लाख सत्तर हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला. याबाबत येवला तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांची पथके या गुन्ह्याचा संयुक्त तपास करत होते. सदरचा गुन्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुंज परिसरातील सराईत गुन्हेगारांनी केला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा आणि येवला पोलिसांनी वाळुंज एम I D C Sambhajinagar परिसरातून गुलाम रफिक शेख, इदायतनगर, वाळुंज संभाजीनगर, दीपक लाचूठुणे, वांगे भरारी, सिल्लोड संभाजीनगर तसेच त्यांचे साथीदार संतोष कांबळे, करण कांबळे आणि इतर साथीदार यांच्यासह फर्निचरच्या दुकानाची शटर तोडून साहित्याची चोरी केल्याची कबुली दिली आहे. संबंधित संशयित आरोपीकडून छोटा हत्ती गाडीसह गुन्ह्यामध्ये चोरी केलेले सर्व साहित्य यांच्यासह दहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि येवला तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, हर्षवर्धन बहिर, दत्ता कांबिरे, राजेंद्र पाटील, सचिन वैरागर, दिनकर पारधी, गणेश बागुल, सागर बनकर, नितीन पानसरे, पंकज शिंदे, दीपक जगताप, गिरीश निकुंभ, शरद मोगल, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकानं उत्कृष्टरित्या पार पडली आहे. Newspolkhol साठी नासिर पठाण, नाशिक.